श्रीगोंदा तालुक्यात राजकीय भूकंप, शरद पवारांसह ठाकरे गटाला मोठा धक्का. श्रीगोंदा तालुक्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी आमदार राहुल जगताप आणि ठाकरे शिवसेनेतील नेते तसेच नागवडे साखर कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे हे बुधवारी दिनांक 28 मे 2025 रोजी अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. हा पक्षप्रवेश मुंबईतील पक्षाच्या प्रदेश कार्यालयात होणार आहे. या घटनेमुळे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. या पक्षप्रवेशामागे साखर कारखान्यांचे आर्थिक आणि राजकीय हितसंबंध तसेच आगामी निवडणुकांचा विचार असल्याचे मानले जात आहे. राहुल जगताप हे श्रीगोंदा तालुक्यातील एक प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी आमदार म्हणून आपली ओळख निर्माण केली होती. 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली नाही, ज्यामुळे त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. या निवडणुकीत त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली, परंतु ते विजयी होऊ शकले नाहीत. त्यांच्या या अपक्ष उमेदवारीमुळे मतविभागणी झाली आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विक्रमसिंह पाचपुते यांचा विजय सोयीस्कर झाला. आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करताना राहुल जगताप यांच्यासोबत श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समिती आणि कुकडी साखर कारखाना खरेदी विक्री संघाचे काही संचालकही पक्षात सामील होणार आहेत. या पक्षप्रवेशामुळे त्यांना स्थानिक पातळीवरील त्यांचा प्रभाव आणि साखर कारखान्याचे राजकीय व आर्थिक हितसंबंध टिकवण्याची संधी मिळणार आहे.